आत्तू भेटली, हरवलेली. ही नरेपातच्या गल्लीमध्ये हरवली होती. तो बोलला गणपतीला घेऊन जाणार नाही माझा नवरा.
Hi guys, welcome back to my channel. So आजचा ब्लॉग असणार आहे की आम्ही चाललो गणपती बघायला. माझ्या आत्या आहेत, यशी, अश्विनी आत्तू, ही प्रीती आत्तू आणि पुढे पण बसलाय माझा भाऊ आहे तो. भेटू आपण नंतर. तुम्हाला ब्लॉगमध्ये गणपती दाखवू सगळे.
ते पण गर्दी आहे.
हाय गाईज, तर आम्ही आता आहोत परेलला. आम्ही परेलचे गणपती बघायला आलो आहे. सो कोणता गणपती हा?
परेलचा महाराजा.
हा, सिमेंटचा. आता आपण चाललेलो सिमेंटचा महाराजा बघायला. सिमेंट आईचा.
येस.
ब्लॉग मध्ये मेंटल.
मूर्ती दिसत, तू येतच नाही मध्ये, मी काय करू? मूर्ती. हा, ब्लॉगर हे माझ. मूर्ती बघू शकता, खूप छान आहे. आम्ही मूर्ती कुठे बाकीचे?
आहे, बाकीचे आहे.
मूर्ती बघितली, मूर्ती खूप सुंदर होती. असं वाटतं की मूर्तीकडे बघतच राहावं. जा पुढे जा.
हॅलो,
हाय.
कसं वाटतंय संजना तुला परेलला येऊन?
माझा जन्मच इथे झालाय, तुम्हाला काय बोलतोय?
पण जन्म झाला असून पण आपण आलो नाहीत ना जास्त, म्हणजे कुठे फिरलो नाही, त्याच्यासाठी बोलते. कसं वाटलं तुला एवढ्या नाला सोबत म्हणून आलीस तू?
नाही, मी दरवर्षी येते, सो मला खूप बरं वाटतं.
दरवेळेस नव्हती.
फक्त मी गेल्या वर्षी नव्हती काय.
गेल्या वर्षी.
मी ह्या वर्षी आली. पण सिमेंट साईड इथून निघालोय, आता आपण चाललोय पोस्ट साईड, पोस्ट साईडचा गणपती बघायला.
पोस्ट गल्लीचा.
पोस्ट गल्लीचा.
नंतर जेठाबाई बिल्डिंग.
अच्छा, ये ना पुढे. काय अशी मागे मागे चालते? चल, माझी आत्तू आहे.
काय झालं तुला काय?
बोल बोल काहीतरी.
ही रीना, रीना शुभम.
ही त्याची बायको आहे. काय नाव?
रीना.
पयल नमन करुणी वंदन गिदा मांडून, गिदा देवाला, गिदा गावाला, गिदा पाटलाला, गिदा मंडळीला. आम्ही सांगतो नमन, तुम्ही ऐका हो गुणीजन. पयल नमन आम्ही करीतो.
बढ़ते रहिए, दर्शन लेके एग्जिट गेट की तरफ बढ़ते रहिए. दर्शन घेऊन कृपया पुढे चला.
इससे क्या है, फरक पडता है का तू?
बोल ना, बोल, छान होतं ना. हा, ते मुंजाचं काय केलेलं, चलचित्र केलेलं, खूप छान होतं. घाबरले,
घाबरलो आम्ही सगळे. मला माहिती होतं.
अच्छा, ठीक है.
ही घाबरली, ही घाबरली.
ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
कशी वाटली मूर्ती?
मस्त वाटली.
सुंदर. सांग सांग काय.
खूप सुंदर.
अजून बापू कुठे गेला?
कशी वाटली हो?
हे हळू बोल. कशी वाटली मूर्ती?
हे बाबा, सांगा गेला काय झाला?
ए, मूर्ती कशी वाटली? बिचारीला बरं नाही तरी ती आमच्यासोबत आली आज. काय करायला गणपती बघायला?
बघ, इथे मला बॅग दिले, मला लय कंटाळा आला, तुम्ही घरी चाललोय, मला माहिती नाही.
आता आपण जाणार आहे लक्ष्मी कॉटेजला. ओके.
लक्ष्मी कॉटेजचा गणपती बघायला. सो आपण भेटू. ब्लॉग मध्ये आहे ना, अशी मागे मागे का बोलतोयस तू?
जाऊ दे, मी येतो. काय बोलू, बोला.
बोल काय.
कंटाळा आला, घरी जायचं. असं काय बोलू?
आताशी फक्त तीन की चारच गणपती.
तीन गणपती, फक्त तीन.
फक्त तीन आणि चारच गणपती बघितले आणि ह्याला आता घरी जायचंय.
जास्त बघितलं. काय सांगू इथं?
अजून तरी गणपती
पहिले एकच गणपती बघते म्हणजे डायरेक्ट लालबागचा राजा बाग.
घरी नाही जायचंय, लालबागचा राजा पण बघायचा आहे.
हा बोलतो घरी जायचंय बघ.
नाही, घरी नाही जायचंय.
मग काय बोलणार?
त्याला बोल घरी जायला.
घरी जायचंय आता.
तुझ्या घरी आम्ही जाऊ लालबागचा राजा बघ.
आपल्या इथं गणपती फक्त बघितला पण तरी बस झालं, पर्यंत विघ्न हर्ता बस.
नाही, लालबागचा राजा पण बघायचा आहे. बघू, जर लालबागच्या राजाला खूपच जास्त गर्दी असेल तर जाऊ, नाही जाऊ.
आता या राजा कुठं आलो रे आपण?
कुठं आलो? लक्ष्मी कॉटेजला.
लक्ष्मी कॉटेज आलो.
प्रीती, तू मागे काय करते? पुढे ये. नाही ना.
हा.
बोला.
आला आम्ही आमच्या रामनाथ परेल पर्यंत राजा, इथून डायरेक्ट लालबागचा राजा, मग घरी.
आज गज गौरीवर चवरी डुले हो, आज गज गौरीवर चवरी डुले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हे आम्ही लक्ष्मी कॉटेजचा गणपती बघितला, खूप सुंदर होती मूर्ती. हो.
आनंद
चला. गाडी चालू केलंय, मागचं दाखवते हा, पण आलोय लाल मैदानचा गणपती बघायला.
लाल मैदान ना.
सूर निरागस
हे लोक काय बोलतच नाही यार, जाम बोरिंग आहे.
अरे.
साईड
गणपती सूर निरागस
व्हिडिओला अलाउड आहे की नाही?
शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक.
ही बघ.
शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार.
हे बघा, गणपती राहायला बाजूला आणि फोटो काढत होते, फोटोशूट काढून बाजूला. काय बोलत त्यांना? काय चाललो आपण नवी बैल आज.
यांना झोप आली आहे. काय आहे झोपाळू? कोण आहे इथे झोपाळू?
आम्ही दोघी.
तुला पण झोप आली आहे? Are you serious?
कामावरून आलेलो असतो आम्ही.
हो.
नशिबाचा ऑफ होता, नाहीतर काय.
हिला परत परत वन्स मोर पुढे जाऊन.
मग बघ किती लोक बिना.
हे पाससाठी कॉन्ट्रो करतात. काय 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 होत आहे?
फुकट उभं राहायचं नाहीये.
पार्कचा गणपती बघायला आलोय आम्ही आणि पास घेतलाय. अरे इथे बोला यार, बोला बोला.
लाईन उभं केला आम्हाला. आता आम्ही पैसे देऊन चाललो आता गणपती बघायला. नाही तर
थोडी क्लिअरिटी इश्यू होत आहे.
आपल्याला एवढं वाटत नाही.
हा.
हिला वॉशरूमला घेऊन जाऊया ना.
आम्ही पास घेतला, सो आतमध्ये एंट्री केलेली आहे. ते बरोबर दिसत नाही.
हे पोत्या पोत्यानं उधळी तोर भंडारा खोबर.
अरे
हे पोत्या पोत्यानं उधळी तोर भंडारा खोबर. मार्तंड मल्हारी सोन्याची जेजुरी तुझा गजागर. मार्तंड मल्हारी सोन्याची जेजुरी तुझा गजागर. खंडोबा म्हाळसा बानाईचा र नावाचा गजर. खंडोबा म्हाळसा बानाई जाग नावाचा गजर. मार्तंड मल्हारी सोन्याची जेजुरी तुझा गजागर. मार्तंड मल्हारी सोन्याची जेजुरी तुझा गजागर.
असं
व्यवस्थित दाखव.
जत्रा आहे, जत्रा.
लाईक बना दूंगा, लाईक बना दूंगा. क्या बात है. ठीक हो. ये भाई, ये भाई, चाय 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 वाला, चाय वाला, कॉफी. चाय चाय चाय.
बहुत बढ़िया कॉफी चेक करो.
दीदी.
बोलेगा.
आपला घे.
नाही काही करू. कॉफी पितो, कॉफी कॉफी. आपल्या लय कंटाळा आला माझ्या आता कॉफी पिते थोडा कॉफी. वन लाईफ मला.
इथे आमची चुकवणूक झालेली आहे. तुझी बहीण हरवली, हरवली नाही म्हणजे ती पुढे गेली, तर आता आम्हाला भेटायला नाही.
हॅलो.
मेंटल आहे, मेंटल मेंटल बोलून का फायदा नाही.
मेन गेट फेमस.
ए कोणाला?
तिलाच, दीदीला.
कुठे तू दिसत नाही, आम्ही इथेच उभे. आत्तू भेटली हरवलेली. ही नरेपाच्या गल्लीमध्ये हरवली होती, आम्ही हिला शोधून काढला.
पक्का वडा वडा करायचा ते सांग मला पहिला.
घेऊन चला.
आता परत एवढा लांब जायचं?
लांब आहे लय. तिला आता इमर्जन्सी, पुढे आपल्याला भरपूर चालेल.
छोटी कर.
तुला समजत नाही तिथे थांबायला?
किती भांडताय?
समोर कोणाला जायचं आता जाऊया.
चल ए.
भांडताय.
ए चल आपल्या.
अरे मेंटल वडा पहिला.
तोपर्यंत तिला एक वडापाव दे.
अरे आता
मला दे.
ये मेंटल.
ओ भाई, मेरा फोन का पाहताय एवढे? क्राऊड बघू शकता तुम्ही, किती क्राऊड आहे, भरपूर क्राऊड आहे.
ते काय लिहिलंय बघ.
आम्ही विचार करतो की कसं जाऊ करू.
लालबाग
हा, तिचा फ्रेंड आहे ना. हो. अरे, इथे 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 इथे. मुंबईच्या राजाला आलोय आम्ही गणेश गल्लीला. आवाज येतोय की नाही माहिती नाही. खूप क्राऊड आहे इथे, खूप क्राऊड आहे. डेकोरेशन खूप सुंदर केलंय.
आणि ही माझी सिस्टर आहे, नुसतं तुला हकायला पाहिजे. आणि हा तर एक नंबर
हिला नाही, हिला अक्कल नाही, येडाव नाही. मला ना खूप पॅकेट पागल. तिला बोललो जरा लवकर तरी विसरते हा, नाही तर.
फायनली आम्हाला एंट्री भेटलेली आहे. या दादामुळे आम्हाला एंट्री भेटली. तिच्यामुळे नाही, त्याच्यामुळे. दाखव, दाखव ना, पुढे पुढे दाखव. का? काय झालं व्हिडिओ? आम्ही चाललोय गणपतीच्या पाया पडायला गणेश गल्लीला. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ काढायला भेटेल नाही भेटेल माहिती नाही.
नाही.
फायनली आमचं दर्शन झालं. तर आम्ही परत
H2O.
ए, थांब रे.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
हे बघ ती पोरगी नाही
ए रिटर्न, ए रिटर्न, रीना, रीना रिटर्न.
फक्त लोकांना बघ.
आपण चाललो लालबागच्या राजाच्या.
चलो टाटा, चलो.
फिंगर क्रॉस आहे आमचे. मला लाज वाटते सगळे असं, मला लाज नाही वाटत. व्हिडिओ काढायला भेटणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला दर्शन हे हाय का?
हा भैया, आम्हाला घेऊन चाललाय.
अरे, आमचं पण आहे. त्याच्यामुळे ॲटलीस्ट आम्हाला दर्शन ते पण आम्हाला गणेश गल्लीच्या राणीचं झालं, चरण स्पर्श झाला. खूप क्राऊड आहे इथे, खूप. हे बघा, क्राऊडच क्राऊड. बॅक कॅमेरा नाही चांगला, सेल्फीवाला कॅमेरा छान आहे.
बघा किती गर्दी आहे. अजून तो पुढे गेल्यावर तुम्हाला समजणार आहे लवकरच. 5 मिनिटात. आम्ही आता लालबागच्या शिवला गल्लीमध्ये
इथे क्राऊड खूप आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येणार नाही. बघूया आपण.
मग आता एवढं फास्ट फास्ट आपण चालतोय.
खूप गर्दी इथे, आपण भेटू थोड्या वेळाने. Bye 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 bye.
स्नान घालाया राजाला, स्नान घालाया राजाला, ठेवलाय दही दूध माठात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
काढताय तर.
महादेवासी एक वर, एक ज्ञान तेज प्रखर. महादेवासी एक वर, एक ज्ञान तेज प्रखर.
दिसतंय थोडं थोडं.
आणि सेव करणार.
मोरया! लालबागच्या राजाची. जाम गर्दी आहे बाबा. हे खाली बघ.
लालबागच्या राजाची, लालबागच्या राजाची.
फोटो काढले.
बाप्पा लालबागचा साक्षात.
फायनली झालं दर्शन. लालबागच्या राजाला क्राऊड. आम्ही जातोय चिंता चिंता कोकणीचा चिंता. सो हे गाईज, आता आम्ही चाललोय चिंचपोकळी.
फायनली.
लालबागच्या राजाचं दर्शन झालं.
एकदम सुंदर दर्शन झालं.
मुखदर्शनच घेतलं, कारण चरण स्पर्शला खूप लाईन होती.
लपडे पण झाले बघ.
ते पण गर्दी आहे, चला.
हो, खूप. आम्ही आता मारामारी करायचो.
मी तर कपलं मारायला कोण आधी गेला ना. फोडणार मी. कोण? हा.
ऍक्च्युली लालबागला खूप धक्काबुक्की झाली.
मोदक दाखव.
काय सांगू तर बाजू ना.
मोदक. तर बघू चिंचपोकळीच्या राजाचं दर्शन आपल्याला कसं होतंय ते तरी ऍटलिस्ट चांगलं व्हावं.
तो बोलला गणपतीला घेऊन जाणार नाही माझा नवरा. पण मी बोलली, तू नाही जाणार तर मी माझ्या बहीण भावांसोबत जाणार. तू
व्हेरी गुड.
कळलं?
असंच डेडिकेशन हवं लाईफमध्ये.
आले.
नवऱ्यासोबत भांडून गणपती बघायला आले ते आमच्यासोबत.
हा, जा. ए शुभम, शुभम.
आणि माझा नवरा एवढा आहे पहिला.
केलं मी.
जायचंय का परत?
मी सार्वजनिक मध्ये गेलो.
ए, थांबव, शिवाजीला थांबव.
बिचारा माझा एवढा कधी एवढा चालला नाही, आज पहिल्यांदा चाललाय.
आता जो रस्ता सरळ सरळ आहे, लालबागच्या सरळ सरळ.
त्याने गल्लीची आयडी काढली म्हणून झालं.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. पालखी निघाली चिंतामणीची, पालखी निघाली, माझ्या बाप्पाची पालखी निघाली. ढोल ताशे कडाडले, नाद घुमे गगनी, चिंतामणीच्या दर्शनास ही मुंबापुरी आली. अरे ढोल ताशे कडाडले, नाद घुमे गगनी, चिंतामणीच्या दर्शनास ही मुंबापुरी आली.
अरे यार, नाही काढलाय व्हिडिओ, का नाही काढलाय? चला.
फायनली आमच्या सगळ्या गणपतीचे दर्शन झाले, लालबाग, गणेश गल्ली, चिंतामणी. सो आता वाजले 4 वाजले सकाळचे. आता आम्ही चाललो आहे घरी. सो हा ब्लॉग इथेच एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.